नमस्कार सोलापूरकर, माझं नाव Rashmi Ravindra Moholkar, the Mahi Way Educational and Charitable ट्रस्टची संस्थापिका. मी सोलापूरमध्ये सध्या प्रोफेशनल अँकर म्हणून कार्यरत आहे. त्यासोबतच काही मीडियासोबत संलग्न देखील आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करते आहे. पण ह्यासोबतच लहानपणापासून एक खूप आवड जोपासलेली आहे आणि ती आवड पुढं घेऊन जाण्याची इच्छा लहानपणापासून मनात होती. तर ती आवड म्हणजे मी महेंद्रसिंग धोनी, जो आपल्या भारताचा माजी क्रिकेटपटू आहे किंवा माजी खेळाडू आहे, तर त्याची खूप मोठी फॅन लहानपणापासूनच आहे. मला असं आठवतं की जेव्हा मी लहान होते तर धोनीची पहिली मॅच मी ती पाहिली म्हणजे दोन हजार इलेव्हनचा वर्ल्ड कप फायनल, आणि ज्या पद्धतीने धोनीने सिक्स मारून आपल्या भारताला विजय मिळवून दिला त्या दिवशीपासून मी धोनीची खूप मोठी फॅन झाले. पण जेव्हा जशी मोठी होत गेले तेव्हा कुठेतरी मला हे जाणवलं की धोनीची फॅन फक्त न राहता काहीतरी एक वेगळं कनेक्शन मला जाणवतं. जेव्हा मी धोनी हे नाव माझ्या डोक्यात येतं, मी त्याला आदर्श मानायला लागले, इन्स्पिरेशन मानायला लागले आणि कुठेतरी खूप मोठं व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यातलं तो बनला. आणि त्याच्यासाठीच किंवा त्या निमित्ताने समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, या निमित्ताने मी the Mahi Way Educational and Charitable Trust सोलापूरची संस्थापिका म्हणून त्याची स्थापना केली दोन हजार तेवीसला. जेव्हा ही कल्पना माझ्या डोक्यात आली तेव्हा मी विचार केला की आपण समाजासाठी काय करू शकतो. तर जेव्हा आपल्याकडे काहीतरी चांगली गोष्ट असते तर ती समाजापर्यंत पोहोचवणं ही माझी जबाबदारी मानून मी पहिला वर्कशॉप घेतला, स्पोकन इंग्लिश वर्कशॉप दहा दिवसांसाठी. तर तो दहा दिवसांचा वर्कशॉप मी अशा विद्यार्थ्यांसाठी घेतला की जे कितीही वय असू शकतं, त्यांचं वयाचं काहीही बंधन नव्हतं त्या वर्कशॉपला, आणि ज्यांना इंग्लिश शिकायची खरंच गरज आहे किंवा ज्यांना इच्छा आहे, तर ते असे अठ्ठेचाळीस ते बेचाळीस विद्यार्थी त्या वर्कशॉपला दहा दिवसांसाठी आले होते. आणि तिथपासून द माहीवेची सुरुवात झाली. त्याच्यानंतर खूप सामाजिक उपक्रम आम्ही राबवले सोलापुरामध्ये. त्याच निमित्ताने जेव्हा माहीवेला एक वर्ष पूर्ण झालं तर त्या एक वर्षाच्या पूर्ण होण्याच्या निमित्ताने काय करायचं असा प्रश्न माझ्या डोक्यात होता. तर तेव्हाच माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण एक कॅलेंडर बनवूयात, ज्या कॅलेंडरमध्ये तिथी नसतील किंवा फक्त सण असतील, जे आपले नॅशनल हॉलिडेज आपण ज्याला म्हणतो, तर ते नॅशनल हॉलिडेजसोबत धोनीच्या प्रत्येक माहिती किंवा प्रत्येक इन्फॉर्मेशन त्या कॅलेंडरमध्ये होती. जसं की धोनीने पहिला सिक्स कधी मारला किंवा धोनीने पहिली विकेट किपिंग कुठ कुणाच्या ऑपोजिशनमध्ये घेतली किंवा कुठल्या टीम ऑपोजिट होती, तर असे सगळ्या गोष्टी त्या कॅलेंडरमध्ये होत्या. आणि त्या कॅलेंडरच्या हजार प्रती आम्ही छापल्या आणि त्या हजार प्रती आम्ही मोफत सगळ्यांना दिल्या. ज्या जे काही धोनीचे फॅन्स असतील, मग पुणे, मुंबई अशा वेगवेगळ्या शहरामधून मला कॉल्स आले आणि धोनीचे जे फॅन्स आहेत त्यांनी हे कॅलेंडर माझ्याकडनं घेतलं. आणि असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतच आहोत किंवा गेली दोन तीन वर्ष वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही राबवतोय, जसं की अन्नदान असेल किंवा मागच्या वर्षी जेव्हा धोनीचा वाढदिवस होता तर माझ्या अशी डोक्यात कल्पना आली, माझी आणि माझी पूर्ण टीम, तर आमच्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण फक्त एकच दिवस धोनीसाठी का साजरा करायचा, कारण की महेंद्रसिंग धोनी हे नाव खूप मोठं आहे, खेळाडूसोबत तो एक माणूस म्हणूनही तेवढाच चांगला आहे, तर त्याच्यासाठी आपण एक अख्खा सप्ताह करूयात. तर त्या सप्ताहाचं नाव आम्ही माही वीक असं ठेवलं आणि त्या माही वीक आम्ही खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला. मग त्याच्यामध्ये आम्ही मागच्या वर्षी धोनीचा त्रेचाळीसावा वाढदिवस होता, त्यामुळे आम्ही त्रेचाळीस वृक्षारोपण केलं झाडांचं. त्यानंतर आम्ही आरोग्यावरती आरोग्य शिबिर घेतलं, महिलांसाठी महिला सबलीकरण सशक्तीकरण याच्यावरती एक वर्कशॉप घेतला, लहान मुलांसाठी म्हणजे जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा घेतली. आणि ज्या दिवशी धोनीचा वाढदिवस होता त्या दिवशी सिद्धेश्वर मंदिर परिसर आणि त्यासोबतच सिव्हिलमध्ये ज्या महिला आहेत ज्यांची प्रसूती झाली आहे त्या सगळ्या महिलांना आम्ही एक वेळेसचं जेवण दिलं. तर असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. त्यासोबतच ह्या वर्षी आम्ही काव्यवाचन स्पर्धा भरवली की ज्यांना असं व्यासपीठ निर्माण करून दिलं अशा लोकांना किंवा अशा कवींना की ज्यांना स्वतःची कविता त्या व्यासपीठावरती येऊन सादर करता यावी. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत असतोच. पण ह्या वर्षी धोनीचा वाढदिवस आता सात जुलैला येतोय, सोमवारी येत्या, आणि त्या निमित्ताने सुद्धा the Mahi Way Educational and Charitable Trust खूप सुंदर उपक्रम राबवणार आहे, जेणेकरून समाजामध्ये आपण जेव्हा काम करत असतो तर फक्त समाजाचं काहीतरी देणं सुद्धा आपण लागतो, हेच ध्येय समोर ठेवून ह्या वर्षी आम्ही सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये संध्याकाळी सहा वाजता सात जुलैला पन्नास लोकांना एक वेळेसचं जेवण देणार आहोत, जे गरजू लोक आहेत, जे गरीब लोक आहेत. त्यासोबतच नळदुर्ग येथे आपलं घर नावाची जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये आपण तिकडच्या मुलांना जी अनाथ आहेत, गरजू आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना आपण तीस किलो गहू आणि पन्नास वॉटर बॉटल्स देणार आहोत. आणि त्यासोबतच Shri Datta global pre school जी डोणगावमध्ये आहे तर तिथे सुद्धा आपण तीस गरजू विद्यार्थ्यांना पाण्याच्या बाटल्या म्हणजेच वॉटर बॉटल्स देणार आहोत. तर अशा वेगवेगळे उपक्रम आपण ह्या संस्थेच्या मार्फत राबवत असतो. तर सगळ्यांना, सोलापूरकरांना आणि जे जे हे व्हिडिओ पाहतायत त्या सगळ्यांना हेच आवाहन करेन की जे काही धोनीचे फॅन्स असतील, ज्यांना फक्त फॅन्स म्हणून सीमित न न राहता त्यांना काहीतरी समाजासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे, समाजामध्ये जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांना मदत करायची आहे, तर त्यांनी नक्कीच आम्हाला संपर्क साधावा. आणि आमच्या टीममध्ये सगळ्या धोनी फॅन्सचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रवींद्र गजानन मोहोळकर, अ, सोलापूर. मी स्वतः बी एस सी असून मी सध्या चितळे हॉस्पिटलमध्ये सिनियर टेक्निशियन म्हणून काम करतो.
आणि त्याचबरोबर मी माहीवे चॅरिटेबल अँड एज्युकेशनल ट्रस्टचा चेअरमन म्हणूनही मी काम पाहतो. खरं सांगायचं म्हणजे आता मला जे बोलायचं होतं ते सगळं माझ्या मुलीने बोललेलं आहे. साधारण ती आठवीत असल्यापासून ती धोनीची फॅन आहे. मीही धोनीचा जबरदस्त फॅन आहे पहिल्यापासून. आणि मला आजच्या त तरुण पिढीला हे सांगायचं आहे की माहीवे चॅरिटेबल ट्रस्ट हे नुसतं धोनीच्या प्रेमासाठी आम्ही काढलेलं नसून एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही या ट्रस्टचा वापर करतो. या माध्यमातून आम्ही अनेक लोकोपयोगी कामं करतोय. समाजाला काही आपण देणं लागतो हे नव्या पिढीनं लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं मी धोनीचा फॅन आहे किंवा मी नुसतं अमक्याचा फॅन आहे, तमक्याचा फॅन आहे असं म्हणून आपण जे रील्स बनवतो किंवा काय करतो त्याच्यापेक्षा समाजात आपल्याला काय विधायक कामं करता येईल याचा बोध या माहीवे एज्युकेशनल अँड चॅरिटेबल ट्रस्टनी आखून दिलेला आहे. त्याप्रमाणे आजच्या तरुण पिढीने आपले जे आयकॉन्स आहेत त्या आयकॉन्सना आपण जे प्रेम करतो त्यांच्या माध्यमातून ते सेलिब्रिटी असतात, त्यांच्या माध्यमातून आपण काही समाजोपयोगी कामं करावीत आणि एक समाजाचं देणं आपण लागतो ते देणं करावं असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर आमचे यापुढचेही काही कार्यक्रम आणि उपक्रम हे ठरलेले आहेत. म्हणजे जसं काही आता आता इतके दिवस झाला त्यातनं आता पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी असं जे आमचं नियोजन आहे त्यानुसार आम्ही ब्लड ग्रुप कॅम्प्स किंवा असे मेडिकल कॅम्प्स वगैरे घेणार आहोत. जे आधी थोडं घेतलं गेलेलं आहे ते जे गायनाकॉलॉजीसाठी घेतलं गेलेलं होतं ते आता त्याच्यानंतर आम्ही मेडिकल प्रोफेशनसाठी काही करता येईल का, त्या माध्यमातून काही कॅन्सरग्रस्त लोकांसाठी किंवा काही लोकांसाठी आपल्याला मदत करता येईल का. आज कॅन्सर पीडित लोकं जी आहेत तर त्यांच्यासाठी मदतीची खरंच खूप गरज असते, कारण त्याचा खूप मोठा खर्च असतो आणि हा खर्च उचलण्यास बरीच लोकं असमर्थ असतात. तेव्हा या माध्यमातून, या उपक्रमातून आपण काही करता येतं का ते बघणं खूप गरजेचं आहे. आणि त्या या उपक्रमातून आमचा पुढचा अजेंडा तो असेल. शिवाय मला सांगायला आनंद वाटतो की ह्या ट्रस्टमध्ये आम्ही कुठलाही देणगी किंवा काही स्वीकारत नाही. आम्ही जे आहे ते आमच्या पर्सनली खर्चातून करतो आहे आणि माझी मुलगी त्यासाठी खूप धडपड करते. तिनं आजपर्यंत बऱ्याच लोकांना भेटून हे सगळं वाढवलेलं आहे. पण आम्ही आर्थिक मदत कोणाकडनंही घेत नाही आणि आमच्या स्वतःच्या खिशाला झळ बसून आम्ही हे करतो आणि आम्हाला त्याच्यात दुःख नाही आहे, कारण आम्ही लोकांसाठी काम करतो हे खूप महत्त्वाचं वाटतं मला. धन्यवाद.